या कुस्तीची सुरुवात अण्णांच्या हस्ते होणार आहे. अनेक मान्यवर मंडळी आत येणार आहे. गुणावरती कुस्ती आलेली आहे. पत्रकार मित्र नोंद घ्या. तेरा मिनिटं झाली कुस्तीला प्रारंभ होऊन. शाबास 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 शाबास. चला चला चला, कुस्तीला व्हायचंय. खाली बसा ना तिथं. अण्णा लावून घेताय का बघा देवाची कुस्ती.
आपण आहे दादा.
जो आपल्या भारतातला देवा थापावर लढणारा देवा थापा नेपाळचा आहे. मूर्ती लहान कीर्ती महान पैलवान आहे. आपल्याकडे कुस्ती ही चितपटची कुस्ती आहे, तिकडे कुस्ती वेगळ्या पद्धतीची आहे. पण देवाची कुस्ती खास अण्णाने आत्मलिंग देवाच्या यात्रेनिमित्त मनोरंजन कुस्ती घेतलेली आहे.
देवा शपथ मला दिसलेलंच नाही.
किती रुपये गेलं ते त्यांनाच माहित आहे. किती तर लाखाच्या पट्टीत रक्कम असते. नेपाळवरनं मुंबईला येतो, मुंबईतनं महाराष्ट्रभर हिंडतो हा देवा थापा. उपस्थित झालेला आहे. नवीन चव्हाण भारत अशी कुस्ती आहे.
हम्म? हो शरद ना, त्यांना हे द्या. पहलवान कुस्ती करा, कुस्ती करा पॉईंट वर. हा कुस्ती निकालातच काढायची.
घ्या अंगावर पडले ते पडले हे होतील ते पुटं तेवढं ताब्यात घे.
हो मग तेच ना ना.
चला चला पहिलवान.
ए नवीन कुमार, इधर जाओ, उधर जाओ, जाओ उधर उधर जाओ, वार्म अप इधर करते हो, वार्म अप कर. दादा, ही कुस्ती निकालातच होते. हा शाबास.
वा. आणि आता झालेल्या कुस्तीमध्ये पत्रकार मित्र सतरा मिनिटाच्या अटीतटीच्या लढतीमध्ये.